मित्रांनो, काही अशा घटना होतात जी पाहून माणसाचं सुद्धा काळीज पिळवटून जातं आणि माणसाला ती बघावत सुद्धा नाही. तर मित्रांनो, अशीच एक घटना घडलेली आहे. दोन छोटाले मुलं आपल्या आईपासून कायमचेच वेगळे होतात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये नकळत पाणी आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, दोन अनाथ मुलं, त्यांची आई ही त्यांना लहानपणीच सोडून जाते, मात्र त्यांना आश्रय द्यायला कुणीही उरत नाही. काही आजाराने आपल्या आईचं निधन होतं आणि दोन लेकरं हे उघड्यावर पडतात आणि दोन निरागस मुलं हे आपल्या आईचा जिथं अंत्यसंस्कार झालेला आहे तिथे जाऊन रडतात आणि आईला विचारतात, आम्हाला भूक लागलेली आहे. आपल्या आईला एक नाही अनेक हे छोटाले मुलं प्रश्न विचारतात. मित्रांनो, जेव्हा हे लहानाले मुलं आपल्या आईच्या कब्रस्तानपाशी जाऊन रडत असतात आणि आईला एक नाही अनेक प्रश्न विचारित असतात, आईला म्हणत असतात, आई उठ, मला कुशीत घे आणि रडत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरंच मन व्यथित होतं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे आणि अनेक युजर्सने या व्हिडिओखाली कमेंटसुद्धा केलेले आहेत. काही युजर्सचं म्हणणं आहे, या जगामध्ये तुम्हाला सर्व काही विकत घेता येऊ शकतं, मात्र एक मात्र आई अशी आहे जी कितीही पैसा दिला आणि काही जरी दिलं तरी ती विकत घेता येत नाही. हा व्हिडिओ न्यूज इंडिया या प्लॅटफॉर्मवर पोस्ट केलेला होता.